राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
प्रशांत कॉर्नर च्या पंधराव्या शाखेचे पनवेलमध्ये वनमंत्री गणेशजी नाईक यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. प्रशांत कॉर्नरच्या नवी मुंबईतील पनवेल येथील पंधराव्या शाखेचे उद्घाटन गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कॅबिनेट वनमंत्री गणेशजी नाईक यांच्या हस्ते शानदार संपन्न झाले. युवा नेते प्रीतमदादा म्हात्रे, भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत शुभेच्छा देऊन उत्तम दर्जाची मिठाई पनवेलमध्ये उपलब्ध झाल्याचा आनंद उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. प्रशांत कॉर्नरची निर्मिती ही ही मेहनत व गुणवत्तेतून झाली असून प्रशांत सकपाळ यांनी वाढवलेल्या व्यवसायाला गणेश नाईक यांनी शुभेच्छा देत पुढील शाखांच्या उद्घाटनाला येण्याचा मानस व्यक्त केला. तसेच युवा नेते प्रीतमदादा म्हात्रे यांनी बोलताना सांगितले की आम्ही वेळोवेळी प्रशांत कॉर्नरची मिठाई घेत आलो असून आता तर आम्हाला ही मिठाई पनवेलमध्ये मिळणार असल्याचा आनंद व्यक्त करत पुढेही असेच प्रशांत कॉर्नरचे उद्घाटन होत राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सर्वांनी व्यवसायाशी जोडले जावे, काही मार्गदर्शन लागणार असेल तर आम्ही द्यायला तयार आहोत असे मत प्रशांत सकपाळ यांनी व्यक्त केले.
एकूणच मगाशी प्रशांत सकपालांनी सांगितल्याप्रमाणे मला वाटते पाचव्या दुकानाचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं. म्हणजे पंधरापैकी पाच म्हणजे वन थर्ड झाले, एकूणच आहे. आणि भविष्य काळामध्ये हा समूह वाढत राहील याच्यात कसलीही शंका नाही. एकूणच मेहनत करणाऱ्या माणसाला यश मिळतं आणि यश हे माणसाच्या कष्टात प्रामाणिकपणामध्ये सामावलेलं असतं. मी प्रशांत सकपालला गेली जवळजवळ पंचवीस वर्षापासून ओळखतो. ठाण्यामध्ये छोटंसं दुकान टाकलं, मेहनत करत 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 आज म्हणजे प्रशांत कॉर्नर हे मिठाईबाबत ठाणे, रायगड, पालघर आणि काही प्रमाणात मुंबईत सुद्धा त्याचं एकूण लोकांनी नाव घेतलं आणि मुंबईमध्ये सुद्धा शाखा लोक मागतात. आता माझ्याचकडे तर प्रशांत सकपाळ तर माझं ऋणानुबंध आहे म्हणून मला बरेचसे लोक भेटतात, नाही साहेब आता आम्हाला दुकान द्यायला सांगा त्यांना. आता म्हटलं चौधरीचं काहीतरी दिलेलं आहे, आता लवकर करा, म्हणजे ते उद्घाटनाला मला अवश्य यायचं आहे. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये जीवन जगताना धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जातो. प्रशांत कुठल्या पक्षात होता, गाय म्हणजे चौधरी कुठल्या पक्षात ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणसाने माणुसकी सोडायची नसते. तुम्ही राजकारणात असाल, हे आलबावरचं पाणी आहे, ते पाणी वाऱ्याची झुलूक येईल आणि कधी पडून जाईल पत्ता लागणार नाही. पैसा हा कायम राहणारा नाही आणि खुर्ची कायम राहणारी नाही, परंतु तुम्ही माणुसकी जर टिकवली तर ती कायम राहते. आणि नवी मुंबईच्या लोकांना ते फार समजलेलं आहे, म्हणून नवी मुंबईचे लोक विनम्र आहेत, कधी कोणाचा अपमान करत नाही. तो निकम तिकडे कोपऱ्यात बसले तिकडे कटेकर, म्हणजे आता बघायला गेलं तर पनवेल शहर, पनवेल तालुका आणि उरण तालुक्यामध्ये गणेश नाईकला मानणाऱ्या लोकांचं प्रमाण मोठं आहे. तर गोष्ट खरी आहे, मना मनापासून मानणार आहे, टेम्पररी नाही. म्हणजे.
सर्वप्रथम मी प्रशांतजी यांना मनापासून शुभेच्छा देतो की आता आपण पनवेलकरांना गोड करण्यासाठी आपण इथे आलात. मी मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि स्वागत करताना ही शाखा नेरूळ शाखा प्रशांतजी म्हात्रे चालवत आहेत, म्हणजे आम्ही म्हात्रे पण तुमच्याशी जुडलोय हे देखील मला सांगायला अतिशय आनंद होत आहे. आणि खरोखर या गोष्टी करत असताना अतिशय साधी व्यक्ती आहे. मगाशी नाईक साहेबांनी सांगितलं, त्यांनी पाचव्या शाखेचं ओपनिंग केलेलं आहे आणि इथून पुढे मला वाटतं नवी मुंबई, रायगड आणि इथल्या शाखा नाईक साहेबच करतील, कारण एकदम अतिशय घनिष्ठ संबंध त्या दोघांचे आहेत, म्हणजे राजकीय आणि याच्या पलीकडचे संबंध त्यांचे आहेत. आणि खरोखर अतिशय उत्साहाने आज सगळेजण इथे बघताय. पनवेलकर हे चवीचे फार आहेत हे लक्षात घ्या आणि रोज वेगवेगळी चव लागते, परंतु प्रशांत कॉर्नरची एकदा सवय लागली की मला वाटतं ते एकाच स्वीट कॉर्नरमधनं सगळे स्वीट घेत असतात. हे असंच तुम्ही चालू ठेवावं ही मनापासून हात जोडून तुम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा पंधरावी शाखा आहे, मला वाटतं येत्या काही तासात किंवा काही दिवसातच सोळाव्या शाखेचं देखील ओपनिंग आहे आणि अशाच सोळाच्या सतरा, अठरा अशा शंभरीला लवकरात लवकर तुम्ही पोचावं आणि या सेवेसाठी म्हात्रे आडनाव जास्त असावं हे देखील तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा मनापासून मी माझ्या वैयक्तिक जैन म्हात्रे कुटुंबाकडनं मी मनापासून शुभेच्छा देतो.
दादा, गणेश नाईक साहेबांनी मेहनत आणि गुणवत्ता यावर विश्वासार्हता प्रशांत कॉर्नरवर दर्शवलेले, काय भावना व्यक्त करा?
नक्कीच मगाशी नाईक साहेबांनी देखील सांगितलं की अतिशय ही व्यक्ती साधी आहे. सर्वप्रथम एक प्रत्येकाच्या धंद्यात किंवा बिझनेसमध्ये असं असावं लागतं की स्वतः जो मेन माणूस असतो त्यांनी लक्ष द्यावं लागतं. त्यांचं एकदम कटाक्षाने प्रत्येक गोष्टीकडे व स्वीटमध्ये प्रत्येक याच्यात त्यांचं स्वतःचं लक्ष असतं. त्यामुळे मला वाटतं घरचा प्रमुख माणूस जेव्हा कुटुंबाकडे लक्ष देतो त्यावेळी ते कुटुंब नीट असतं. त्याच पद्धतीनं हे पंधरा शाखेचं जे कुटुंब आहे त्या शाखेवर चांगलं त्यांचं प्रमुखांचं लक्ष आहे. त्यामुळे मला वाटतं ही त्यांच्याकडून कधी चूक होणार नाही की याची क्वालिटी प्रशांत कॉर्नरची क्वालिटी खराब झाली असं मला वाटतं. आणि ही क्वालिटी शंभर टक्के चांगली राहील, कारण गेले अनेक वर्ष आम्ही ठाण्यावरून स्वीट आणायचो, नंतर नेरूळवरून आणायचो, नंतर खारघरवरून, म्हणजे त्यांनी रेल्वेचे जसे स्टॉप असतात लोकलचे तसे स्टॉप आता पनवेलला येऊन तुम्ही थांबलाय, त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि इथून पुढे आम्ही आम्हाला एकदम पनवेलकरांसाठी चांगलं स्वीट कॉर्नर मिळालं त्यासाठी धन्यवाद.
आम्ही या पनवेलमध्ये पदार्पण केलेलं आहे आणि सगळी पनवेलकरांची सेवा करण्यास इकडे आलेलो आहोत. पनवेलकरांनी सगळ्यांनी आमचा विश्वास ठेवा. आम्ही तुमच्याला कुठेही फसवणार नाही. बेस्ट टू बेस्ट क्वालिटी आमची आहेच, ती तुमच्यापर्यंत पोचवू. आणि इथे सगळे जमलेले या विभागातले जेवढे आमचे ओळखीचे आहेत, जे लोक ठाण्याला यावं लागायचं काही लोकांना, अगदी पारंपरिक आहे, आमचे सगळे कस्टमर हे सगळे पारंपरिक आहेत. ते दरवर्षी गणपती, दिवाळी, दसरा कोणत्याही सणाला ठाण्याला आवर्जून विजिट करतात. त्यांच्या सेवेसाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आणि आमचा कर्मचारी वर्ग सगळे आपल्यासाठी सदैव तुमच्या बरोबर राहील, सदैव तुमच्या सेवेसाठी राहील याची खात्री बाळगतो, खात्री देतो.
आपली मेहनत आणि गुणवत्ता पाहिली असता मराठी पाऊल पडते या अनुषंगाने मराठी उद्योजकांना काय प्रेरणा द्याल?
मराठी माणसाने पण सगळ्यांनी पुढे यावं. ही शाखा पण मराठी माणसालाच फ्रँचायझी दिलेली आहे. आपलं मेहनत करणारे जेवढे असतील त्याने आमच्याबरोबर जोडावं, यावं, आमच्याशी बोलावं आणि आपलं काम करू. मराठी माणसं खूप हुशार आहोत आपण सगळे. आपण सगळ्यांनी व्यवसाय करायला पाहिजे. कोणता आणि कोणता व्यवसाय करा, तुम्हाला आवडेल तो व्यवसाय करा. आम्ही तुम्हाला काही हवे असेल ते मार्गदर्शन करण्यास तयार आहोत.